सहकार्य परमेश्वरच करून देत असतो. फक्त ते कसं त्याला आवाहन करायचं आणि ते ते मात्र एक कौशल्य आहे, ते मात्र साधता आलं पाहिजे. तर तसा प्रयत्न वेगळ्या वेगळ्या ठिकाणी करायला हवा आहे. बरं, आज आपण प्रवचन बस आज आपण प्रवचन नाही घेणार आहोत. प्रश्न कोणाचे असले, ज्यांच्या कुठे कुठे स्वामी जाऊन आले, कोणाकोणाला भेटले, तर त्याच्यामध्ये अनेक मंडळींचं त्याच्यात एक अनंतरावांची होती, बेलसऱ्यांची, बाबासाहेब बेलसऱ्यांची, ते पृथ्वीराज भालेराव म्हणून एक आले होते बघा आपल्याकडे, त्यांची संबंध कॅसेट आहे त्याच्यामध्ये. अशा बऱ्याच जणांची आहे, त्याच्यात बाई कारखानीसांचे मला सापडले, म्हणून मला आठवण आली त्यांची की आणि नेमके तुम्ही आलात आज. तर ते सगळं होतं की पंढरपूरहून येताना आपण तिथं आलो, वेळापूरलाच ना ते, हां. आणि त्यांच्या त्या जिथं ते राहत होते त्या मंदिराच्या तिथे आपण
शेतावर शेतावर होतो आपण, मंदिराच्या तिथे नव्हतो.
कुठं होतो आपण तिथं त्यांच्या राहतात ते शेतावरच, हां हां हां.
ज्या ठिकाणी शेतावरच होतो.
तर तिथं आपण होतो. ये इकडे काहीतरी तूही विचार काहीतरी प्रश्न त्यानिमित्तानं सगळ्यांनाच होतात, कारण आज प्रवचन असं नाही ठरवलं. तू विचार काहीतरी प्रश्न.
ज्यांनी आणलेले आहेत त्यांचे होते.
हा,
आणलेले आहेत त्यांचे होते.
आणलेले नाही सगळे, आज नुसतेच जमलो होतो आपण, कारण दोन वार आम्ही तिकडे घेतो तेव्हा प्रवचन घेतो, एक विशिष्ट विषय घेऊन, पण आज विषय असा नाही घेतलेला. आज सगळं तुझा काहीतरी असेल प्रश्न, हा विचार.
ही साधना जी आहे दोन्ही अंगानेच, ध्यान आणि नाम या दोन्ही यांनी का एकाने होत नाही.
हा, साधनेमध्ये दोन प्रकार, एक बहिरंग साधना आणि एक अंतरंग साधना. बहिरंग साधनेमध्ये मुख्यतः तीर्थयात्रा करणं, देवळा देवळातनं जाणं, पुष्कळ वेळा हे उपास तापास व्रत वैकल्य हा साधनेचा एक भाग म्हणून लोक करत असतात. पण ती साधना नसून ती थोडीशी उपासना आहे, आणि उपासनेच्या पुढची स्थिती साधनेची, म्हणजे सद्गुरू भेटेपर्यंत आपण जी करत असतो ती थोडंसं उपासनेसारखं असतं, आणि सद्गुरू भेटले की नेमकं काय करायचं ते सांगतात, आणि त्याचा मग अंतर्भाव साधनेमध्ये होतो. तर त्या साधनेत सुद्धा सामान्य मंडळी ही बहिरंग साधनेवर जास्त असतात. म्हणजे नामस्मरण जरी म्हटलं तर कालच एक नामधारक आले होते, ते म्हणले आता मी करतोय, नाम घेतोय, पण काय होत नाही. ह्याचा अर्थ असा की जोपर्यंत तुम्ही आम्ही माळेवर नाव इतकं मोजून, इतके ते खडे मोजून वगैरे, जोपर्यंत सगळं बाहेर आहे ना तोपर्यंत त्याची खऱ्या अर्थानं अजिबातच नाही, त्यापेक्षा बरोबर आहे, परंतु जेवढा त्याचा परिणाम व्हायला पाहिजे तो होत नाही. त्याच्यासाठी अंतरंग साधना ही जास्त महत्त्वाची आहे. आणि अंतरंग साधना याचा अर्थ अंतर्मुख होणं. जे मन बुद्धी सारखं बाहेरचा विचार करते आहे, डोळ्यांनी सारखं काहीतरी पाहतायत, कानाने काहीतरी ऐकतायत, काहीतरी खातायत, ते चालू आहे, स्वस्थ बसणं नाही. त्याच्यातून आपल्याला अंतर्मुख होणं, ह्याच्यासाठी आपण जे ध्यानाला सांगतो डोळे बंद करा, म्हणजे पाहणं थांबलं, कानाकडनं मन काढून घ्या, काय आता जिभेवर ना तोंडात काहीतरी टाकून ध्यानाला बसलाय असं काय आहे का? त्यावेळा तरी निदान बोलायचं नाही आहे आणि खायचं नाही आहे, तोंडाचे व्यापार बंद करायचे आहेत. म्हणजे ध्यानामध्ये आपण बाहेरच्या जगापासून वृत्ती आत घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण आतच आपल्याला शोधायचं आहे. आतला मी शोधायचा. आत्मा शब्द वापरा न वापरा, चैतन्य म्हणा चेतना म्हणा, पण जे काय आहे ते आतच आहे आपल्या, हे लक्षात घेण्यासाठी आणि त्यांना त्याचा शोध घेण्यासाठी आपण साधना म्हणजे अंतर्मुख होऊन बसायला पाहिजे. म्हणून नामसुद्धा बाहेरचं घेण्याच्या ऐवजी कुणाचं नाम घेतो, कशासाठी घेतो, त्या नामाचा परिणाम काय व्हायला पाहिजे. त्याला जसं म्हटलं आहे नामधारक, ज्याचं नाम घेतो ते आणि ते नाम, हे तिन्ही सच्चिदानंदच आहेत. असं लक्षात ठेवून श्रीराम म्हणताना आपल्या स्वरूपाचाच आठव व्हायला पाहिजे. आणि स्वरूप आहे ते सच्चिदानंद स्वरूप आहे. म्हणजे श्रीराम म्हणताना सुद्धा श्रीरामाची मूर्ती अपेक्षित नाही आहे, पहिल्यांदा ठेवा सवय होईपर्यंत, पण ती श्रीरामाची मूर्ती म्हणजे मूर्ती जी श्रीराम आहेत किंवा कृष्ण आहेत, दत्त आहेत, हे ज्या निर्गुणातून आलेले आहेत त्या निर्गुणाचं स्मरण व्हायला पाहिजे. निर्गुणाचं स्मरण होणं याचा अर्थ काहीच नाही, शून्य अवस्था इथं पहिल्यांदा यायला पाहिजे. बघा मी काय म्हणते ते, म्हणजे नाम घेता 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 सुद्धा नाम थांबून गेलेलं आहे आणि मन उन्मनावस्थेत गेलेलं आहे. ही सुरुवात आहे. मग ध्यानानेही तेच होणार, नामानेही तेच होणार. थोडासा फरक असा आहे, असं म्हटलं जातं की नामाने राम राम म्हणता म्हणता आपण रामरूप व्हायचं, पण रामरूप व्हायचं म्हणजे काय, ते स्वरूप. पुन्हा आपण काय राम म्हणजे ते धनु घेतलेला आणि तो जसं रावणाला मारणार आहे ते आपलं काम नव्हे. तो ज्याच्यातून आला त्या स्वरूपाच्या ठिकाणी तेच आपलं स्वरूप आहे. जे ज्या ठिकाणून अवतारी पुरुष आले, संत ह्या कामासाठी आले, हे जे मूळ निर्गुण ठिकाण आहे तेच आपलंही निर्गुण रूप आहे या देहामध्ये वसलेलं. त्या निर्गुणाचा आपण शोध घ्यायचा आणि त्या निर्गुणाशी हे निर्गुण मिळवून टाकायचं आहे. आणि मिळवायचं आहे असं देखील नाही खरं म्हणजे, ते मिळालेलंच आहे. बघा लक्षात घ्या तुम्ही, जसं आपण म्हणतो एक माठ आहे, माठातही आकाश तत्व आहे आणि बाहेरही आकाश तत्व भरलेलं आहे. किंवा अगदी पाणी धरा, माठात पाणी ठेवलेलं आहे आणि तो जो माठ आहे तो पाण्यात बुडवलेला आहे. आता माठातलं पाणी आणि बाहेरचं पाणी हे दोन कशामुळे वेगळे झाले? त्या माठामुळे वेगळे झालेले दिसतात. माठ फुटला, मग ह्या पाण्याला त्या पाण्यात मिळायला काय वेळ आहे का? मिळालेलंच आहे ते.
तसं बाहेर असलेलं परमात्म तत्व विश्वात भरून राहिलेलं आणि आपल्यातलं तत्व हे वस्तुतः एकच आहे. आपण ते देहभावावर आल्यामुळे, देहाला मी म्हटल्यामुळे आपलं लक्ष तिकडं जातं प्रत्येक गोष्ट करताना. इकडलं लक्ष गेलं तर ते तत्व त्याच्याशी मिळालेलंच आहे. पाणी समजा काठी मारली, दोन ठिकाणी पाणी झाले असं पाठी काढल्यावर काय झालं? काय नाही, पुन्हा मिळून गेलं. तसं ते मिळालेलंच आहे. खरं म्हणजे आपण ते वेगळं मानलेलं आहे. म्हणून ते म्हणतात भक्त कशाला म्हटलंय, विभक्त नसावे तरीच भक्त म्हणवावे. आपण भक्तच आहोत, एकच आहोत. जीवो ब्रह्मैव नापरा म्हटलेलं आहे. जीव म्हणजे आत्माच आहे, ब्रह्मच आहे. मग काय झालं, ते जीव त्या दिशेकडे बघत नाहीये, तो बाहेर बघतोय, देहाकडे बघतोय आणि देहाला लागलेल्या गोष्टीकडे बघतोय. जिकडे बघावं तिकडे बघत नाही. त्यामुळे ते बघणं सोडून आपण आत बघायला लागलो की तेच आहोत आपण. पण हे म्हणायला जितकं सोपं आहे तितकी बाहेरची वृत्ती आत वळवायला, आत बसायला, त्याचं कारण मनाला आकर्षण जर आहे ते बाहेरच्या गोष्टींचं इतकं आहे. साधं तुम्ही लक्ष्मी रोडने जर गेलात, मी जात नाही सहसा कधी, कुणास ठाऊक आकर्षण वाटायचं तसला एखादा ड्रेस आपण आणावा म्हणून, पण इतकं आकर्षण निर्माण केलेलं आहे, बघायला लागलं तर काय खाण्याचे पदार्थ, काय वस्तू, काय. मला परवा एकदा मी ठाण्याला गेले होते मुलीकडे, तेव्हा ते एकजण म्हणाले की नवीन डिपार्टमेंटल स्टोअर्स निघाले आहेत. म्हटलं मला त्याच्यात काही इंटरेस्ट नाही बाबा. नाही पण बघायला तरी तुम्ही चला. मी गेले थोडं बघायला आणि बघितल्यावर त्यांना म्हटलं मी इथं खुर्चीवर बसते, तुम्ही आपलं काय बघायचं ते बघून या, जाताना मला हाका मारा. पण तेव्हा असं लक्षात आलं की अगदी विरक्त माणसाला सुद्धा त्या भोगात अडकवील अशा तऱ्हेची आकर्षणं इतकी निर्माण केलेली आहेत बाहेर. तेव्हा साधकाला त्याच्यातून बाहेर पडायचं खरंच अवघड आहे. परंतु जर आपण निश्चय केला असेल की नाही त्या वाटेला जायचं आपल्याला, म्हणून आपला निश्चय महत्वाचा आहे.
प्रश्न विचार की आता तुम्ही म्हणलात की ते तत्व आत्मस्वरूप जाणून घेणं वगैरे हे अजून विचार पचनी पडत नाहीत.
हा हा हा
10-10 वर्ष थोडीशी फार अगदी मोठी कट्टाची साधना वगैरे अजिबात नाही, नॉर्मल नोकरी धंदा करून अर्धा तास वगैरे बसतो.
हो हो नाही हो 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 हो
तर त्याच्यामध्ये शारीरिक विश्रांती घेतल्यानंतर जसा आनंद मिळतो तसा ध्यानाने मनाला आनंद मिळतो, छान आनंद वाटतो.
हा हा
म्हणजे झोप वगैरे छान झाली तर शरीराला एकदम फ्रेश वाटतं, असं मनाने वाटतं, इथपर्यंतच आहे.
हो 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 हो
आता ह्याच्या पुढे आणखीन काही जाणून घ्यायला काही प्रयत्न करायला हवेत का काय?
पाहिजे तर. आता पुष्कळ मंडळींना मी जसं म्हणते की स्वामींसारखे, माधवनाथांसारखे सद्गुरू आपल्याला मिळाले, हा साधनेला आलं तरी आपण आपला रोज आम्ही ध्यानाला बसतो, थोडी ज्ञानेश्वरी वाचतो, इथंच थांबलेले.
इथं थांबणं नाही आहे, ही सुरुवात आहे. एवढं आपल्याला जर मिळालेलं आहे तर आपल्याला तिथं जायला पाहिजे. हा अट्टाहास का करत नाही आपण, का जिद्द धरत नाही? आता काय आहे, तुम्ही 30 मार्काला पास झाला तरी पासच आहात, पण एखादा जो असतो तो म्हणतो 30 नाही, 90 नाही, माझे 91%, मला 95, त्याला 97 मिळाले, इतकी कॉम्पिटिशन आहे तिची. आपल्याला काय सांगितलंय, ठेविले अनंत तैसेची राहावे. हे साधनेच्या बाबतीत नाही काही,
नाही,
हे व्यवहाराच्या बाबतीत आहे.
कदाचित त्यांचा विषय मुद्दा असा असेल की आनंदरूप परमेश्वर आणि मला मिळणारा आनंद हा आता मला मिळालेलाच आहे, याहून वेगळा आनंद.
हा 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 नाही, हा जो मिळाला आनंद हा निगेटिव्ह आनंद बरं का. आपण रात्री अगदी खूप दमलेलो आहोत, रात्री झोपून उठला, बरं वाटलं, बरं वाटलं म्हणजे काय, देहाला विश्रांती मिळाली. आणि त्याहीपेक्षा सुद्धा झोप ही अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे एखाद्याने असं म्हटलं की झोपेची जागा ध्यानाने घेतली तर नाही चालणार. झोप ही देहाला हवीच आहे, पण फरक असा आहे की झोपेत जे मन लीन होतं ते जसंच्या तसं राहतं. जन्मभर जरी झोपलो तरी पुन्हा उठले रे उठले की हा माझा असा तो तसा, हा शत्रू हा मित्र, काही फरक पडत नाही. पण ध्यानात मन जेव्हा लीन होतं आणि तिथून जेव्हा खाली येतं तेव्हा हळूहळू हळूहळू त्याच्यात फरक पडायला लागतो. आणि त्याचबरोबर तो फरक पडेल असं न धरता त्याच्या जोडीनं आपली प्रकृती बदलणं हे काम आपल्याला जिद्दीनं करावं लागतं. नाहीतर 2-2 तास ध्यानाला बसून उठले आणि पुन्हा उठल्यानंतर त्यांचं वागणं जर चमत्कारिक पाहिलं तर लक्षात येतं की ध्यानाचा याच्यावर काही परिणाम होतोय का नाही. म्हणजे एखादा औषधं घेतो आहे पण प्रकृती सुधारत नाही, म्हणजे एक तर डायग्नोसिस नीट झालेलं नाही आहे, औषध बरोबर लागू पडत नाही आहे, किंवा औषध घेतोय आपण हा कुपथ्य करतोय, म्हणजे ज्या दिशेनं जायला हवं ते होत नाही असा त्याचा अर्थ आहे. फरक आपल्यात पडतोय का नाही ही परीक्षा आपणच घ्यायला पाहिजे. म्हणून आता जे आपण म्हटलं मनोगत लिहा असं जे मी म्हणते काय काय लोकांना, त्याचा अर्थ असा की आपल्या पहिल्या सवयी काय होत्या, आता आपली दृष्टी का बदलली का नाही बदलली, निदान बदलायला पाहिजे ह्याची जाणीव आहे का, प्रत्येक क्षणाला आपण स्वतःला बघतोय का की आपलं बरोबर आहे का चूक आहे, बरोबर आहे का चूक आहे, सारखं स्वतःला तपासायला पाहिजे. एखादी कृती आपल्या हातून झाली, झाल्यानंतर लगेच आपण बघायला पाहिजे की ही कृती जी आपली झाली बरोबर झाली ना, त्याचं आतमध्ये आपल्याला समाधान आहे ना, का चुकलं आपलं. जोपर्यंत सद्गुरू भेटत नाहीत आणि आपण खऱ्या अर्थाने साधनेला लागत नाही तोपर्यंत आपण चुकलोय असं वाटतच नाही आपल्याला. किंबहुना आपल्या चुकीचं आपण समर्थन करत असतो. हो, बोलायलाच हवं त्याला, त्याशिवाय होणार नाही ते. मग आपण विचार करतो तर खरंच बोलायला हवं होतं का, आणि असं बोलायला हवं होतं का, त्याला वेगळ्या पर्यायाने सांगायला होतं का नाही. जसं मी यांना काय केव्हा सांगते नेहमी की ज्यांचे मोठे फॅक्टरी आहेत, कारखाने आहेत, त्यांना मी सांगते की आपला असं समजू नका, जे काय तुमचा उद्योगधंदा आहे परमेश्वराचा समजा. आपण तिथं सेवक म्हणून राहिलेलो आहोत. मालक कोण? भगवंत मालक आहे. आपण तिथं सेवक आहोत. आणि मग त्या सेवकाच्या ग्रेड्स असतील.
एखादा मॅनेजर असेल, एखादा साधा कामगार असेल, पण सगळे सेवक आहेत, ही भूमिका आपल्यामध्ये रुजवली पाहिजे. त्यामुळे त्याला जे सांगायचं असेल ते सांगावं का, परंतु ज्या पद्धतीनं आपण डाफरतो त्याच्यावर, पैसे मोजतोय आम्ही त्याला, त्यांनी करायला पाहिजे, ही भूमिका बदलली पाहिजे. जिथं कुठं आपण काम करत असो, पगार घेतो, पोस्ट असू दे, बँक असू दे, आणखी एखादं ऑफिस असू दे, तुम्हाला तिथं जे बसलेले आहे ते भगवंतानी तुम्हाला जे काम दिलं आहे ती सेवाभावाने तुम्ही करायचंय. समोर येणाऱ्या व्यक्तीकडे त्या व्यक्तीची सेवा म्हणजे परमेश्वराची सेवा हा भाव ठेवायचा आहे. घरातल्या प्रत्येकाच्यासाठी काही करणं म्हणजे भगवंताची सेवा आपण करतोय हा भाव ठेवायचा. मी स्वामीजींच्या मुलाखतीत एकदा बोलले होते पहा की स्वामीजी बाहेर तर सगळ्यांना त्या तऱ्हेने वागवतातच, पण घरातल्या मंडळींशी वागताना देखील मी कुटुंब प्रमुख आहे, माझं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे असं त्यांचं कधीही नव्हतं. उलट सगळ्या घरातल्या मंडळींचा सुद्धा मन कसं राखता येईल, त्यांचा भाव लक्षात घेऊन त्यांना हळूहळू हळू कसं वळवता येईल, त्यांची सेवा कशी करता येईल, हा त्यांचा भाव होता. हा फरक आहे. नाही तर बाहेर एखादी व्यक्ती खूप मोठी वाटते, पण घरातल्या मंडळींच्यावर आली की त्याचं जे काही सुरू असतं ते नव्हतं. म्हणून हा स्वामीजींचं वैशिष्ट्य म्हणून मी त्या मुलाखतीत सांगितलं होतं, परवा आपण लावली ती मुलाखत त्याच्यामध्ये, की प्रत्येकाचा भाव म्हणजे आपल्या खेळीत प्रत्येक जण हा सेव्य आहे आणि आपण त्याची सेवा करायची. आपली मुलं असली तरी सुद्धा ती मुलं म्हणायची नाही, भगवंताचं रूप आहे ते, त्याला अगदी सांगायला जायला नकोय. जसं आपला एखादा हे असला, शत्रू जरी असला, तो समजत असला आपल्याला, तरी आपल्याला जर आपलं मन शुद्ध ठेवायचं असेल तर आपण मनोमन त्याच्यावर प्रेम कसं करता येईल हे बघितलं पाहिजे. त्याला कळो अगर न कळो. कारण मला आठवतंय स्वामीजी अशी मानसपूजा जे करायची तर त्याच्या अशा 2-3 व्यक्ती होत्या की स्वामी म्हणायचे प्रातस्मरणात मी त्यांना उठल्यावर नमस्कार करतो. तेव्हा मी त्यांना म्हटलं ह्यांना काय म्हणून नमस्कार करता, त्यांनी तुम्हाला आयुष्यभर इतका ताप दिला. तर म्हणे हो, त्यांनी कसेही जरी वागले तरी माझ्या मनात त्यांच्याबद्दल जरा देखील कटुता राहू नये म्हणून मी मनोमन नमस्कार करतो. आणि हे आपल्या आतून जर का मुरत चाललं ना तर त्याचा परिणाम नकळत बाहेर येतो. त्याचं आता उदाहरण गंमत म्हणून सांगते तुम्हाला, कालचाच प्रसंग आहे. <laughs> काल सगळा कार्यक्रम झाला आणि बाहेर आलो आम्ही. बाहेर आल्यानंतर डॉक्टर होते तिथे, तर मी म्हटलं की बरं मी जातो असं म्हटलं. तर म्हटलं पुस्तक देणार आहे मी तुम्हाला. तर म्हटलं मी घेतलं पुस्तक. तेव्हा ते काय म्हणाले की नाही, मी तुमच्यासाठी परत ठेवली, मी देतो म्हणाले. म्हणून त्यांनी मला परत आणून दिले. तर परत देताना त्यांच्या हातामध्ये पेढ्याचा हे होता, बॉक्स होता. तर मी सहज काय म्हटलं, पुस्तक दिलं त्यांनी मला. तेव्हा म्हटलं पेढे असं म्हटलं. तर म्हटले हो आहेत की, बरं का. आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना मी पेढे खातही नाही. काय मला त्यावेळेला झालं मी अजूनही विचार करते त्याचा, की मला त्या क्षणाला काय बुद्धी व्हावी आणि अशी का झाली, ह्याचं उत्तर मला पडल्या पडल्या मगाशी मिळालं की त्यांच्या हातात पेढा होता, तर म्हटलं घ्या की, तर म्हटलं एवढा नको, म्हणून मी त्या पेढ्यातला एवढाच तुकडा घेतला आणि त्यांना भरवला. आता ही जी कृती झाली म्हणजे नकळत किती, त्यावर काय मी आधी विचार करून प्लॅन करून असं झालं का, पण त्यांच्या हातातलाच पेढा एवढा तुकडा वेला आणि त्यांच्या मी तोंडात दिला, त्यांनी तो घेतला. ह्याचा अर्थ असा की अनेक काळ त्या सगळ्या मंडळींच्या पाठीवर माझा हात प्रेमाने फिरत असतो. स्वामींनी मला जे सांगितलं होतं की तुम्ही सगळ्यांची आई व्हा असं, त्यामुळे कुणाला कळो अगर न कळो, माझा हात जो त्यांच्या डोक्यावर आणि पाठीवर फिरत असतो त्याचं ते इमिजिएट आलेली रिॲक्शन आहे. कारण मी दुपारीपर्यंत विचार करत होते की हे एकदम मला त्यावेळेला का वाटलं, कारण ते काय आधी पेढे त्यांच्या हातात आहेत हे मला माहीत नव्हतं, किंवा हे अगदी एक क्षणात ती गोष्ट घडून गेली. आणि त्याचा अर्थ असा, म्हणून मी स्वामींना म्हणायचे तसं की बाहेर तुम्ही किती लोकांच्याशी गोड वागता, आतून गोडी निर्माण व्हायला पाहिजे. आतून प्रत्येकाबद्दलचा जो भाव आहे तो आतून ज्या वेळेला निर्माण होईल तेव्हा तो रिफ्लेक्स ॲक्शन सारखा तो कृतीत येईल. आणि तो प्रयत्न गेले कित्येक दिवस स्वामीजींनी उदाहरण सांगितलं होतं तेव्हापासून तो प्रयत्न मी करत असते. व्यवहाराच्या अंगाने कुणाचं बरोबर चूक असं काही आपण आपल्या मुलांनाही म्हणत असतो की हे तुझं बरोबर आहे किंवा हे तुझं चूक आहे. पण मिलिंद आता अमेरिकेत गेला आहे म्हटल्यानंतर तारखेकडे माझं लक्षच होतं केव्हा येणार आहे, कुठं असेल, काय असेल. आणि 22 तारीख म्हटल्यानंतर मी लगेच 22 तारखेला फोन केला, आला का मिलिंदा? ते म्हणले आलाय, सुखरूप आलाय ना, बस संपलं, माझ्या डोक्यातला विषय गेला. म्हणजे तो असला नसला तरी सुद्धा न कळत आतमध्ये प्रत्येकाबद्दलचा भाव असतो आणि तो त्यावेळेला बाहेर पडतो. तसंच उदाहरण एक म्हणजे सहज मला नेहमी वाटायचं, महात्मा गांधींचं उदाहरण मला नेहमी वाटतं की ज्या क्षणाला त्यांना गोळी बसली त्या क्षणाला त्यांच्या मुखातून जे शब्द आले हे राम, जे त्यावेळी तर आधी कल्पना काही नव्हती. ह्याचा अर्थ तो राम रक्ता रक्तातून भिनल्याशिवाय त्या क्षणाला बाहेर आलेलं नाही ते. म्हणजे आपल्याला सुद्धा अंतकाळी ठरवून राम येईल ह्याच्यासाठी जन्मभर तो मुरवला पाहिजे. नाहीतर त्यावेळेला ते पैसे, ते फॅक्टरी, नाहीतर हे कुणास ठाऊक त्यावेळेला काय सुचतंय ते आपल्याला. त्यावेळेला जर राम सुचायला हवा असेल, तसं प्रत्येकाबद्दल आपल्याला जर प्रेम वाटायला हवं असेल तर उलट ज्याच्याबद्दल आपल्याला बेलसर म्हणायचं ना, ज्याच्याबद्दल आपल्याला मत्सर वाटतो, ज्याच्याबद्दल आपल्याला राग येतो, त्याला मनोमन प्रत्यक्ष जाणं त्याला परवडायचं नाही आणि आपल्याला अवघड आहे, मनोमन त्याला रोज नमस्कार करावा.
आणि नमस्कार करावा ह्याचा अर्थ सुद्धा अंडरस्टँडिंग असं आलं पाहिजे. खरं सांगायचं म्हणजे जो त्या बोधावर गेला, खरं सांगायचं म्हणजे ज्याला बोधावर गेला ना त्या माणसाला हे कॉम्पिटेटिव्ह सेन्स, तुझं का माझं, ह्याचं जास्त काम का त्याचं जास्त काम, असं येतच नाही. बघ मी काय सांगते ते, त्याचं कारण त्याचा बोध अंडरस्टँडिंग असं पक्कं असतं की ज्यांनी जे काम करायचं आहे ते काम भगवंतानी त्याला दिलेलं आहे. त्यामुळे समोर ठेवलेलं काम आपण उत्तम प्रकाराने करायचं आहे आणि भगवंत माझ्याकडून करून घेतो या बोधाने तिथं थांबायचं आहे. त्याला अगदी व्यवहारातलं उदाहरण जर सांगायचं असलं तर डोळ्यांनी कानाचा, कानाने तोंडाचा मत्सर करण्याचं कारण नाही. डोळ्याला पाहायचं काम दिलंय त्याने पाहायचं काम करायचं, कानाला करायचं नाही कानाने ऐकायचं काम करायचं. तो करतो म्हणून जर का डोळ्यांनी ऐकायचं ठरवलं तर होणार नाही ते. हे जसं परमेश्वराने आपल्याला नेमकी कामं दिली आहेत तसं या विश्वामध्ये प्रत्येक माणसाला एक मिशन आहे आणि ते भगवंतानी दिलेलं आहे. ते प्रत्येकाने आपलं मिशन समजून घ्यायचं आहे आणि त्या मिशनच्या ठिकाणी पूर्णपणे एकाग्र होऊन तन मन धनाने ते करायचं आहे आणि शरणागत बुद्धीने तू करून घेणार आहेस, मी त्यात कोणी नाही असा भाव पक्का ठेवायचा. म्हणून ते म्हटलं ना, स्वधर्मे निधनम श्रेया परधर्मो भयावहा, ह्याचा अर्थ रिलिजन नव्हे. स्वधर्मे निधनम ह्याचा अर्थ तुम्हाला जे काही विहित कर्म दिलेलं असेल त्यात काही, अर्जुनाला काय सांगितलं, हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम, म्हणजे तो जिंकशील तरी नाहीतर मोक्षाला जाशील, पण हेच काम तुला करायचं आहे. ते सोडून जर उद्या तुम्हाला दुसरं काहीतरी काम करायला जातो चालणार नाही आहे. तुझा मृत्यू त्या कामामध्ये आला तरी चालेल, पण तेच कामाला तू चिकटून राहायचं आहेस. तसं आपल्याला जे काम दिलेलं आहे, विहित कर्म सांगितलेलं असेल, त्याच कामाला आपण धरून राहायचंय. दुसरा काय करतो, तिसरा काय करतो हे बघायचं नाही. म्हणून ह्या सरेनं सुद्धा मला जो एकांतात मी विचार करत असते, स्वामींच्या कॅसेट ऐकत असते, तेव्हा देखील माझ्या लक्षात येतं <clears throat> की स्वामी जेव्हा म्हणाले प्रत्येकाची प्रकृती, त्याची कर्तबगारी, त्याची कुवत, परिस्थिती हे सगळ्या विचारात घेऊन मी ज्याला त्याला जी जी कामं दिलेली आहेत, आता तिने जी जी कामं दिलेली आहेत तर ती ती त्या त्या व्यक्तीनं उत्तम प्रकारे करायची आहेत. आता साधं स्वामीजींच्या बाबतीत जर बघितलं तर स्वामीजींनी जे एकेकाला कामं दिली, आता मला जे काम दिलं ते ग्रंथ लिहायचं काम दिलं. मला जर त्यांनी सगळीकडे उद्या फिरायचं सांगितलं असतं, माझं त्यानं झालंच नसतं.